Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या व सहकाराची अर्थवाहिनी असलेल्या श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या स्वीकृत संचालकपदी आमदार जयकुमार गोरे यांचे विश्वासू मानले जाणारे संजय गांधी यांची एकमताने निवड करण्यात आली. अनेक नेते मंडळी लढाईत उतरले होते, तरीही परिवर्तन पॅनलने विजयश्री खेचून आणत आमदार जयकुमार गोरे यांचा करिश्मा पुन्हा दाखवून दिला होता. या प्रक्रियेत संजय गांधी यांचा मोठा वाटा होता. हे सत्तानाट्य सुरू असतानाच संचालक मंडळाची निवडणूक लागली. सुनील पोळ यांच्या विरोधात बहुतांश कर्मचारी उतरले. त्या कर्मचाऱ्यांना आमदार गोरे यांच्या खमक्या नेतृत्वाची साथ मिळाली आणि संजय गांधी यांनी म मताची जुळवाजुळव करत विजय खेचून आणल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्याला सर्वश्रुत आहे.
माझे नाव संजय मोतीलाल गांधी, राहणार बिदाल, तालुका माण. आम्ही सिद्धनाथ नागरी पतसंस्था विषयी दोन वर्षापासून विचारविनिमय त्याच्यावरती करत होतो की बाबा पतसंस्थेत जे काय चाललेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, तर त्या पतसंस्थेत आपण त्याच्यावरती विचार करून आपण ती पतसंस्था ताब्यात घेऊन ती पतसंस्था कशी व्यवस्थित चालवता येईल याचा प्रयत्न करूया असा आमचा एक दोन वर्षापूर्वी विषय झाला होता. त्या संदर्भात आम्ही नंतर तो वारंवार बैठका घेऊन चर्चा करून आम्ही ठरवलं आणि त्या पद्धतीनं इलेक्शन लावण्याचं ठरवलं आणि इलेक्शन लावलं गेलं. तर त्या इलेक्शन पिरियडमध्ये लोकांना लोकांना आमची बाजू समजावून सांगितली. पहिल्या संचालक बॉडीची काय जे चुकीची धोरणं राबवली जात होती, त्यांच्या पहिल्या बॉडीची जे काय अफरातफर किंवा चेअरमनची जी अफरातफर होती ते लोकां लोकां जनतेने निदर् सभासदांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर आमदार साहेबांनी स्वतः जातीनं लक्ष घालून त्याबरोबर कामगार वर्गही सर्व नाराज होता, तेही भावना येऊन भेटले आणि ते म्हणले की भाऊ यातून आम्हाला वाचवा आणि आम्हाला यातून काहीतरी मार्ग काढून द्या आणि पतसंस्था इलेक्शन लावून तुम्ही पतसंस्था तुमच्याकडे घेऊन ही पतसंस्था जी चुकीच्या मार्गाने चाललेली आहे त्याला मार्गावरती आणून ती पतसंस्था परत जे पूर्वी वाघोजी काकांनी चालवली होती त्या पद्धतीनं किंवा त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं चालवून चालवा चालवा हे लोकांच्या आग्रहाखातर आमदारांनी आमदारांचा तसा काडी मात्र ते बँकेची घेणं देणं नाही, परंतु लोकांच्या आग्रहाखातर हा निर्णय घेऊन पतसंस्थेचं इलेक्शन लावलं. त्या पतसंस्थेच्या इलेक्शनमध्ये जनतेने आम्हाला बद्ध सभासदांनी भरभरून यश दिलं, आमच्यावरती विश्वास ठेवला. आम्ही त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि त्यांनी टाकलेल्या विश्वासावरती आम्ही अजून नवीन ठेवी वाढवून, शाखेच्या ब्रॅ ब्रँचेस नवीन वाढवून बँकेचं नावलौकिक मोठ्या प्रमाणात करू. एवढं आज ब- पश्चिम महाराष्ट्रामध्ये पतसंस्थेमध्ये सगळ्यात अग्रगण्य पतसंस्था ही आहे, ती अजून कशी मोठी करता येईल एवढा प्रयत्न करून आमदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हे सर्व करू, एवढं बोलतो, एवढं सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.